भारताच्या इतिहासात असे काही प्रवास आहेत जे केवळ अंतर मोजत नाहीत, तर ते सत्तेचा, विचारांचा आणि राजकारणाचा संपूर्ण इतिहासच बदलून टाकतात. चला, आज आपण मराठ्यांच्या अशाच एका अविश्वसनीय प्रवासाचा मागोवा घेऊया. दख्खनच्या डोंगर रांगांपासून ते थेट दिल्लीच्या तख्तापर्यंत.
पण हा प्रश्न पडतोच की हे घडलं कसं? म्हणजे दख्खनच्या डोंगरात जन्मलेली एक शक्ती थेट दिल्लीच्या सिंहासनापर्यंत पोचली तरी कशी? तर एक गोष्ट स्पष्ट आहे, हा काही योगायोग नव्हता. यामागे होती तब्बल एक शतकभर चाललेली एक रणनीती, एक जबरदस्त मुत्सद्देगिरी आणि काळाची अचूक जाण. चला तर मग या प्रवासाचा प्रत्येक टप्पा आपण जवळून पाहूया.
तर गोष्ट आहे 17व्या शतकाची. दख्खनमधली राजकीय परिस्थिती म्हणजे एक प्रकारची उलथापालथच होती. एका बाजूला मुघल साम्राज्य दक्षिणेत पाय रोवायला बघत होतं, तर दुसरीकडे आदिलशाही आणि कुतुबशाही सारख्या सत्ता आपापसातच लढत होत्या. आणि या सगळ्या संघर्षातून एक नवी शक्ती हळूहळू आकार घेत होती, मराठे.
ह्याच अस्थिरतेच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी एका नव्या आणि कणखर राज्याची निर्मिती केली. हे राज्य होतं स्वराज्य आणि त्याचा पायाच इतका मजबूत होता की त्यावर पुढे एका मोठ्या साम्राज्याची उभारणी होऊ शकली. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की स्वराज्य केवळ तलवारीच्या जोरावर उभं राहिलेलं नव्हतं, ते एका भक्कम व्यवस्थेवर उभं होतं. यात काय काय होतं? तर किल्ल्यांची एक अभेद्य साखळी होती, स्थानिक लोकांचा जबरदस्त पाठिंबा होता, एक शिस्तबद्ध सैन्य होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक स्वतंत्र प्रशासन होतं. हेच होते स्वराज्याचे चार मुख्य आधारस्तंभ.
शिवाजी महाराजांनंतर मात्र मराठा सत्तेला एक मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागलं. पण गंमत म्हणजे याच संघर्षाच्या काळात मराठ्यांना एक असा महत्त्वाचा धडा मिळाला ज्याने त्यांच्या भविष्याची दिशाच बदलून टाकली.
छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि ताराराणी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या दीर्घ संघर्षाने मराठ्यांना एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे केवळ स्वतःचा बचाव करून राज्य टिकवता येत नाही. जर टिकायचं असेल तर शत्रूवर दबाव निर्माण करून आपलं सामर्थ्य दाखवावंच लागतं. आणि याच विचारातून मराठ्यांनी आपली रणनीती पूर्णपणे बदलली.
मग त्यांनी आपली शक्ती वाढवली कशी? त्यासाठी त्यांनी दोन प्रमुख साधनांचा वापर केला, चौथ आणि सरदेशमुखी. सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रकारची करवसुलीची पद्धत होती. याच्या माध्यमातून मराठ्यांनी माळवा आणि गुजरातसारख्या प्रदेशांवर थेट हल्ला न करता तिथे आपला आर्थिक आणि राजकीय प्रभाव निर्माण करायला सुरुवात केली.
आणि मग उजाडलं 18वं शतक. पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या महत्वाकांक्षेने आता उत्तरेकडे म्हणजे थेट दिल्लीच्या दिशेने एक निश्चित वळण घेतलं. यातला सगळ्यात कळीचा मुद्दा असा आहे की बाजीराव पेशव्यांसारख्या धुरंधर नेत्यांनी मुघल सत्तेची कमकुवत झालेली स्थिती अगदी अचूक ओळखली होती.
त्यांना हे कळून चुकलं होतं की दिल्ली आता पूर्वीसारखी बलाढ्य राहिलेली नाही आणि हीच हीच मराठ्यांसाठी एक सुवर्ण संधी होती. अर्थात हा प्रवास काही एका रात्रीत घडलेला नाही. आधी 17व्या शतकात दख्खनमध्ये पाया मजबूत केला, मग 18व्या शतकाच्या सुरुवातीला माळवा आणि गुजरातमध्ये विस्तार केला आणि अखेरीस 1757 साली रोहिल्यांविरुद्धची लढाई जिंकून मराठ्यांनी दिल्लीत आपला पहिला मोठा लष्करी विजय नोंदवला.
या प्रवासातलं सगळ्यात नाट्यमय वळण आता येत आहे. एक असा पराभव ज्याने मराठा सत्तेला मुळापासून हादरवलं आणि त्यानंतर एक अशी भरारी ज्याचं उदाहरण इतिहासात शोधून सापडणार नाही. 1961, पानिपतचं तिसरं युद्ध. या युद्धात मराठ्यांना एका प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. हा धक्का इतका जबर होता की त्या काळातलं कोणतंही दुसरं साम्राज्य यानंतर कदाचित पुन्हा उभं राहू शकलं नसतं.
मग काय झालं? हाच मराठ्यांच्या दिल्लीपर्यंतच्या प्रवासाचा शेवट होता. त्यांच्या सगळ्या महत्वाकांक्षा इथेच संपल्या का?
नाही, अजिबात नाही. याचं उत्तर आहे फक्त एका आकड्यात, 1771. म्हणजे पानिपतच्या पराभवानंतर केवळ 10 वर्षांनी.
हा क्षण खरं तर सगळं काही सांगून जातो. महादजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी केवळ 10 वर्षांच्या आत दिल्ली जिंकली आणि लाल किल्ल्यावर आपला प्रभाव प्रस्थापित केला. हे मराठ्यांच्या लवचिकतेचं आणि त्यांच्या अदम्य इच्छाशक्तीचं प्रतीक होतं.
खूप. आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत. इथे आपण मराठ्यांच्या दिल्लीतील सर्वात मोठ्या राजकीय चातुर्याबद्दल बोलणार आहोत. बघा, हे महादजी शिंदे यांचं एक मास्टर स्ट्रोक होतं. त्यांनी दिल्ली जिंकून स्वतःला सम्राट घोषित नाही केलं, त्याऐवजी त्यांनी पदच्युत मुघल बादशाह शाह आलम दुसऱ्याला पुन्हा सिंहासनावर बसवलं आणि स्वतः त्याचे अधिकृत संरक्षक बनले. विचार करा, जर ते सम्राट बनले असते तर त्यांना घुसखोर मानलं गेलं असतं. पण संरक्षक बनल्यामुळे त्यांना संपूर्ण उत्तर भारतात एक प्रकारची वैधता मिळाली आणि सत्तेचं नियंत्रणही मिळालं, तेही थेट जबाबदारीशिवाय.
थोडक्यात सांगायचं झालं तर सिंहासनाचं रक्षण करण्याच्या भूमिकेतून त्यांनी त्या सिंहासनाच्या मागच्या खऱ्या सत्तेवरच नियंत्रण मिळवलं. दिल्लीच्या राजकारणातला प्रत्येक निर्णय आता मराठ्यांच्या संमतीशिवाय होणं अशक्य झालं होतं. तर मग दख्खन ते दिल्ली या प्रवासाची गुरुकिल्ली काय होती? यात काही प्रमुख कारणं होती. मराठ्यांची वेगवान आणि आश्चर्यचकित करणारी युद्धशैली, जिंकलेले प्रदेश सांभाळण्याची प्रशासकीय क्षमता, मुत्सद्देगिरीने मित्र जोडण्याचं राजकीय कौशल्य आणि हो, पराभवानंतरही पुन्हा फिनिक्स पक्षासारखं उभं राहण्याची अतुलनीय क्षमता.
या सगळ्या प्रवासातून सर्वात मोठा धडा हाच मिळतो की सत्ता म्हणजे फक्त लढाया जिंकणं नाही, तर सत्तेच्या राजकारणाची, त्याच्या समीकरणांची खोलवर समज असणं. मराठ्यांचं यश केवळ लष्करी सामर्थ्यावर अवलंबून नव्हतं, तर या समजेवर आधारलेलं होतं.
आणि शेवटी हा प्रश्न उरतोच की एका प्रादेशिक महत्वाकांक्षेपासून सुरू झालेला हा राष्ट्रीय प्रभावापर्यंतचा ऐतिहासिक प्रवास आजच्या काळात आपल्याला रणनीती, लवचिकता आणि सत्तेच्या गतिशीलतेबद्दल नेमकं काय शिकवतो?